पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. मी म्हणाले, निघते हं विठू, घरचं एकदा बघते आणि हो, शाळाही सांभाळायची आहे, मुलांनासुद्धा बघते. लगबग माझी झाली सुरू, घर बघू की शाळा, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू? घालमेल माझी पाहून तो गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, यंदा राहू दे, बघू पुढे केव्हा तरी. आता मात्र डोळ्यातलं पाणी थांबेना आणि मला सोडून विठूही पुढे जाईना. मी म्हणाले, अवघड असतं रे विठू असं दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. एकच भीती वाटते विठू, एकच भीती वाटते विठू, प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासाची दोरी आणि मग कधीच घडणार नाही तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोक्यावर हात ठेवून विठू म्हणाला, संसार सोडू नकोस, संसार सोडू नकोस, एक मात्र कर, श्वासाच्या दोरीवर नाव माझं झुलत ठेव आणि मग तुला मी नक्कीच दिसेन. आणि खरं सांगू का, तेव्हापासून मला माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांमध्ये तोच दिसतो. हो, तेव्हापासून मला माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांमध्ये माझा विठूच दिसतो.